आगरी संस्कृतीचा वारसा आणि परंपरा जपत दरवर्षी साजरा होणारा आगरी कराडी कामोठ्याचा महोत्सव यावर्षी चौदाव्या वर्षात पदार्पण करत आहे. संगीत, नृत्य, संस्कृती आणि उत्साह यांचा अनोखा संगम घडवणारा हा महोत्सव येत्या सात नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. हा महोत्सव झेंडा सामाजिक संस्था यांच्या वतीने कैलासवासी बळीरामराव पावणेकर सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडणार असून कामोठे परिसरात सांस्कृतिक ऊर्जा आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण होणार आहे. महोत्सवासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक कला, लोकनृत्य, नाट्यप्रयोग आणि संगीत सादरीकरण या माध्यमातून स्थानिक कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. या भव्य कार्यक्रमासाठी ऑडिशन दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. इच्छुक कलावंतांनी या ऑडिशनमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष जय पावणेकर यांनी केले आहे.
आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनानं कैलासवासी बळीराम राघो पावणेकर सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय प्रस्तुत झेंडा सामाजिक संस्थेतर्फे आयोजित आगरी कराडी कामोठ्याचा महोत्सव यंदाचं चौदावं वर्ष आपण साजरं करतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बॉडी बिल्डिंग स्पर्धा, सोलो डान्स स्पर्धा, ग्रुप डान्स स्पर्धा, मिस कामोठे यांसारख्या स्पर्धा होणार आहेत आणि या स्पर्धेचं ऑडिशन्स येत्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सुषमा पाटील महाविद्यालय कामोठे येथे या याची ऑडिशन्स म्हणजे प्राथमिक फेरी होणार आहे. त्यामुळे इच्छुक स्पर्धकांनी या ऑडिशनला उपस्थित राहा.